नमस्कार, वर्ल्ड ऑफ शोभा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. दिवाळीचा फराळ मी आज लाडू बनवते. कसे बनवते आणि कशाचे लाडू बनवते पहा बरं लाडू रेसिपी. पाहायची आहे का पाकातले रवा लाडूची रेसिपी? वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलवर सर्च करा, ही रेसिपी पाहायला मिळेल. आज रेसिपी दिवाळीचा फराळ. मी आज पाकातले रवा लाडू बनवते. आज मी तुम्हाला ह्या वाटीचं प्रमाण घेऊन रवा लाडूची रेसिपी दाखवते. कोणतंही भांडं घ्या, एकच भांडं घ्या आणि एकाच भांड्याने बाकीचं सगळं साहित्य मोजून घ्या. पॅनमध्ये अर्धा चमचा तूप घेतलंय. काजू आणि बदाम याचे बारीक काप करून घेतले. थोडेसे तुपावर परतून घेते. थोडे बेदाणे. आता ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. बेदाणे जास्त वेळ तुपावर परतायचे नाही. आता हे परतून झालेलं आहे तुपावर. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. आज मी वाटीचं प्रमाण दाखवते. परफेक्ट मोजून घ्या, नाहीतर लाडूचं प्रमाण हमखास बिघडतं. ह्याच वाटीने प्रमाण घेते. अर्धी वाटी वितळलेलं तूप. घट्ट तूप घ्यायचं नाही, प्रमाण चुकतं लाडवाचं. आपल्याला तूप असं वितळूनच घ्यायचं आहे. अर्धी वाटी. आता काय करायचं, तूप गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. बारीक रवा घेतलाय मी, झिरो नंबरचा. आता महत्त्वाचं, रवा कढईमध्ये घालून वरून तूप घालून आपण भाजायचं नाही, त्याच्यामुळे रवा व्यवस्थित भाजला जात नाही. तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचं, गॅसची फ्लेम लो करायची आणि त्यामध्ये आपण रवा टाकायचा. याचं कारण म्हणजे रवा छान फुलतो. एक वाटी, दुसरी वाटी, दोन वाटी रवा. आता इथेच उभं राहायचं आहे, कोणतंही दुसरं काम करायचं नाही. गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे आणि रवा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हे खूप महत्त्वाचं आहे रवा लाडूमध्ये. वरून तूप घालायचं नाही, म्हणजे रवा फुलत नाही. रवा भाजायला चालू झालेला आहे.
रव्याचा रंग बदललेला आहे. रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे. मी कॅमेऱ्याच्या जवळ दाखवते, असा भाजलाय मी रवा. हा पहा, ह्या रंगावर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे लाडूसाठी. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. एक महत्त्वाची टीप, ज्या कढईमध्ये मी रवा भाजला ती कढई खूपच तापलेली आहे. हा रवा आपल्याला एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये काढायचा, या कढईत ठेवायचा नाही. माझी टीप. साखरेचा पाक बनवते. त्याच वाटीने साखर घेतली आहे, सव्वा वाटी साखर. साखर बुडेल इतकं पाणी. आता मी गॅसची फ्लेम ऑन करते. साखरेचा पाक बनवते. ज्यावेळेस आपण पाकातले लाडू बनवतो आपल्याला पाकाचं टेन्शन असतं, म्हणूनच मी वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलवर वेगळ्या पद्धतीने लाडूची रेसिपी अपलोड केलेली आहे आणि अगदी सोपी आहे. आता मी दोन वाटी रव्याचं प्रमाण घेऊन लाडू बनवते. तुम्ही जास्त प्रमाणामध्ये दिवाळीसाठी लाडू बनवत असाल तर त्याच वाटीचं प्रमाण घेऊन तुम्ही प्रमाण वाढवून लाडू बनवू शकता. एकच तारी पाक करायचा आहे, एक तारी पाक. पाक आपण कसा ओळखायचा की पाक परफेक्ट झालाय का? महत्त्वाची टीप, पाक कसा चेक करायचा? एका प्लेटमध्ये पाक घ्यायचा आणि गरम पाक चेक करायचा नाही, पाक थंड झाल्यानंतरच प्लेटमधला पाक चेक करायचा आहे. पाहू शकता तुम्ही, पाक तयार. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. अर्धा चमचा वेलची पावडर पाकामध्ये व्यवस्थित वेलची पावडर मिक्स करायची. आता पाक कोमट आहे, अगदी उकळता पाक नाही घ्यायचा आहे आपल्याला. आता काय करायचं, या कोमट पाकामध्ये थंड झालेला रवा ओतायचा आहे. महत्त्वाची टीप, तुपावर भाजलेले ड्रायफ्रूट. आता पाकामध्ये रवा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करायचा आहे. रवा आहे पाक शोषून घेईल. हे लाडूचं बनवलेलं मिश्रण गॅसवरून उतरून खाली ठेवायचं आणि अर्धा तास असं झाकून ठेवायचं. पण अर्ध्या तासामध्ये एक दोन वेळा ते आपल्याला मिश्रण फिरवायचं आहे.
झाकून ठेवलेलं लाडूचं मिश्रण पाहू शकता तुम्ही. असं दहा दहा मिनिटांनी ते फिरवायचं आहे मिश्रण. पाक शोषून घेतलेला आहे रव्यामध्ये, व्यवस्थित झालेलं आहे लाडूचं मिश्रण. लाडूसाठी मिश्रण असं हवंय. जास्त कोरडं मिश्रण झालं आणि खूप प्रमाणामध्ये लाडू केले तर ते लाडू संपेपर्यंत थोडे कडक होतात. लाडूचं इतकं मिश्रण घेतलंय, लहान मोठ्या आकाराचे लाडू बनवू शकता. पहा, सहज वळतायत लाडू. पहा लाडू, थोडं लाडूला डेकोरेट, बदामाचे काप पाहू शकता. पाकातले रवा लाडू तुम्ही पिस्ता लावू शकता, बेदाणा लावू शकता, काहीही लावू शकता. लाडू प्लेटमध्ये सर्व करते. दिवाळीचा फराळ रेसिपी तयार, पाकातले रवा लाडू. वर्ल्ड ऑफ शोभा यूट्यूबवर जाऊन सर्च करा, छान रेसिपी फराळाच्या दिवाळीच्या पाहायला मिळतील. नक्की पहा. आणखीन अशा नवीन नवीन व्हेरिएशन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.